नीरा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करण्यात आली, मोठ्या उत्साहात साजरी. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे आज दिनांक 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी 11 वाजता अखिल नीरा भीमजयंती उत्सव समिती व बाबा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने नीरा येथील सर्वोदय सोसायटी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पुरंदर पंचायत समितीचे माजी उपसभापती गोरखनाथ माने आणि मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विक्रम दगडे, ग्रामपंचायत सदस्य अनिल चव्हाण, प्रमोद काकडे, संदीप धायगुडे, आरपीआयचे पुरंदर तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील गायकवाड, अमोल साबळे, राजेश चव्हाण, संदीप जावळे, नीरा आउटपोस्टचे पोलीस कर्मचारी संदीप मोकाशी, संतोष मदने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर सकाळी 10:30 वाजता नीरा ग्रामपंचायतीच्या कार्यालयात देखील सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.